काय करते आरवी? हात धुती? वाव, धुतला का? तुझी कटिंग दाखव, कटिंग दाखव ना मी केलेली. आरवी इकडे बघ, आरवी इकडे बघ. अक मी कटिंग केली आरवीची. पाणी आहे पाणी, छान छान पाणी आहे ना, छान छान पाणी आहे ना. पाणी चाललंय, मोटर चालू केली आहे ना आबांनी. आरवीनी नाही केला, आबांनी चालू केलंय. आरवी अक लाजाळू कसं लाजतं बघ, कसं लाजलं बघ, है ना, लाजलं. आरवी तू पाणी नको खेळू. हा तिकडे चाललंय का पाणी? बापरे. हा हो दिसलं मला पाणी आरवी. हो दिसलं दिसलं. हो खाली पण पाणी आहे, छान आहे ना. बघ कसं झाडांना पाणी चाललंय. हात लावू? बघ लावलं, छान आहे पाणी. चला आता घरी.